भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रमुख जलाशयामधील पाणीपुरवठा घट झाल्यानं हा साठा अधिकाधिक काळ उपयोग यावा या दृष्टीने खबरदारीचा उपाय म्हणून तीस मे पासून पाच टक्के पाणी कपात तर पाच जूनपासून दहा टक्के पाणी कपात लागू करण्याचा निर्णय बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाकडून कळवण्यात आलाय. त्यामुळे भिवंडी शहरात ज्या भागात बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून पाणीपुरवठा होतो त्या भागात पाच जून रोजी कमी प्रमाणात व कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की उपायुक्त कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवा. तसेच काटकसरीने पाणी वापरून महानगरपालिकेला सहकार्य करावे असं आवाहन भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकाकडून करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.